नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप. आगामी निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसे एकत्रित येणार. ऐनवेळी उद्धव ठाकरेंसह देवेंद्र फडणवीसांना सर्वात मोठा धक्का. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान हिंदी सक्तीच्या विरोधात तब्बल 20 वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले. मनसे आणि ठाकरे गटानं एकत्रितपणे मेळावा साजरा केला. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युती होईल असं बोललं जात आहे. परंतु हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी राजकीय खेळी करत राज ठाकरे यांना थेट भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची जवळीक पाहता सर्वच राजकीय पक्षांना आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोन्ही ठाकरे बंधू आपलं राजकारणातील स्थान बळकट करतील अशी धाकधूक वाटत आहे. त्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांनी डावपेच आखण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या मनसे पक्षासोबत आगामी निवडणुकांमध्ये युतीसाठी पुढाकार घेतल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांना भेटीसाठी आमंत्रण दिलं आहे. त्यामुळे आता मनसे आणि शिवसेना यांची युती होईल की नाही हे लवकरच समजेल. एका बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे बोलणे सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला आम्हीही राज ठाकरे यांना जेवणासाठी आमंत्रित केलंय, आम्ही त्यांना निमंत्रण दिलं आहे, ते कधी येतील याची आम्ही वाट पाहत आहोत, याबाबत आम्ही 1-2 दिवसात एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, असं वक्तव्य शिवसेनेचे प्रमुख नेते असणारे शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी केलं आहे. त्यामुळे त्यांचं हे सूचक विधान आणि राज ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेली भेट ही आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अतिशय महत्त्वाची घडामोड मानली जात आहे. याला महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे गेल्या काही दिवसापासून सातत्याने राज्य सरकारमध्ये मित्रपक्ष असलेला भाजप आणि शिवसेना शिंदे गट अनेक मुद्द्यावरून आमने सामने आला आहे. एवढंच नाही तर दोन्ही पक्षातील नेते एकमेकांच्या नेत्यांवरती आरोप प्रत्यारोप करत आहे. त्यामुळे सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. आणि हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे आगामी निवडणुकांसाठी एकत्रित येणार असल्याचं बोललं जात असल्याने राज्यात निश्चितपणे मोठा राजकीय भूकंप होणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं मत, प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.